Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
शिवसेना नेते तसेच विविध सामाजिक उपक्रमात सहभागी असणारे व कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारे, कामगारांचे प्रश्न मार्गी लावणारे म्हणून ओळख असणारे कामगार नेते आमदार सचिनभाऊ अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त महानगाव निघोजे, तालुका खेड येथील ग्रामस्थांनी एकत्र येत वाढदिवसानिमित्त हार, बुके, केक यांना फाटा देत वाढदिवसानिमित्त एकशे एक देशी वृक्षांचे वृक्षारोपण केले व वृक्षारोपणाबरोबरच या वृक्षांचे संगोपन करण्याचा संकल्प करत निघोजे येथील ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी आमदार सचिन अहिर यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करत नवीन पायंडा निर्माण केला आहे. याप्रसंगी प्रथम लोकनियुक्त सरपंच सुनीता कैलास येळवंडे, उपसरपंच दत्ता आद्रे, ग्रामपंचायत सदस्य समाधान येळवंडे, सागर येळवंडे, दीपक कांबळे, कोंडीभाऊ येळवंडे, इंदिरा फडके, अलकाबाई येळवंडे, आदर्श सरपंच कांचनताई संतोषभाऊ शिंदे, पोलीस पाटील राहुल फडके, चेअरमन कैलास येळवंडे, ह भ प ज्ञानेश्वर नाणेकर, भानुदास येळवंडे, हिरामण आबा येळवंडे, कांताराम येळवंडे, राजू पानसरे, सुरेश येळवंडे, गणेश फडके, विजय येळवंडे, बाजीराव येळवंडे, राजाराम येळवंडे, काळूराम येळवंडे, विश्वास येळवंडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ येळवंडे, सुनील येळवंडे, सत्यवान जामदार, बाळू गायकवाड आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले.
निघोजे माणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या राज्याचे नेते, युवकांचे सहकारी आणि सर्व कामगार बंधूंचे कैवारी माननीय श्री सचिन भाऊ आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या निघोजे ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीनं संपूर्ण या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचं ठरवलं आणि त्या माध्यमातून आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्तानं आपण संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. त्या निमित्तानं ग्रामपंचायत निघोजे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, समस्त ग्रामस्थ बंधू भगिनी सर्वांच्या वतीनं माननीय सचिन भाऊ आहेर यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावो, त्यांना त्या ठिकाणी अमर्याद असं आयुष्य लाभावं, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडावी आणि अशा पद्धतीच्या लाख मोलाच्या शुभेच्छा आपल्या निघोजे महानगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं देतो.